बीड शहरातील Umakiran classes या नामांकित प्रायव्हेट क्लासेसमध्ये शिकणारी अल्पवयीन तरुणी नीटची तयारी करत होती. जुलै दोन हजार चोवीसमध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खटावकर यांना तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेतलं, तिच्याशी अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीनं ही बाब क्लासेस संचालक प्राचार्य vijay Pawar यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदतीची अपेक्षा केली. मात्र पवार यांनी खटावकर याला आळा घालण्याऐवजी स्वतः या विद्यार्थिनीशी आपल्या केबिनमध्ये अश्लील चाळे केले. मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा सगळा प्रकार सुरू होता. म्हणजेच जवळपास वर्षभर ही तरुणी लैंगिक छळाला बळी पडत होती. तिनं आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगितला, पण घरी सांगायची हिंमत तिची काही होत नव्हती. मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्यानं मुलीनं हा संपूर्ण प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. हा प्रकार कळताच पीडितेच्या आई-वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. यानंतर मुलीच्या आई-वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गाठलं आणि मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा नोंदवताच दोन्ही शिक्षक फरार झाले. या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली. या प्रकरणातील आरोपी विजय पवार हा कोचिंग क्लास संघटनेचा पदाधिकारी आहे आणि राजकीयदृष्ट्या अनेक नेत्यांच्या संपर्कात आहेत. शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा हा खंदा समर्थक असल्यानं प्रकरण चांगलंच तापले. बीड शहरात पक्ष संघटना आणि पालकांनी बीड बंदची हाक देखील दिली, त्यामुळे हे प्रकरण प्रचंड गाजले. यातील आरोपी विजय पवार आणि दुसरा आरोपी हे तीन ते चार दिवसांपासून फरार होते. मात्र अठ्ठावीस जूनला मध्यरात्री आणि एकोणतीस जूनच्या पहाटे सकाळी स्थानिक गुन्हे शाखेने चौसाळा आणि मांजरसुबा परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. आरोपी पुण्याकडून मांजरसुबा चौसाळा परिसरात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना समजली आणि त्यानंतर गुप्त बातमीच्या माध्यमातून पोलिसांनी सापळा लावत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांची बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी करून त्यांना अटक करण्यात आली. यानंतर दोन्ही आरोपींना एकोणतीस जूनला न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी वकिलांनी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. कोचिंग क्लासेसमध्ये सीसीटीव्ही फुटेज तपासण्याच्या अनुषंगानं सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केली होती. दोन्ही बाजूंच्या वकिलांनी युक्तिवादानंतर मात्र न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी आरोपींना सुनावली. आता हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर राजकीय वळण देखील या प्रकरणाला लागले, कारण बीडचे आमदार Dhananjay मुंडेंनी या प्रकरणी क्षीरसागर यांच्यावरती देखील गंभीर आरोप केले. मुंडेंच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी जेव्हा तक्रार दाखल झाली तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर हे आरोपी विजय पवार सोबत होते, त्यामुळे या दोघांचे सीडीआर तपासण्याची मागणी मुंडेंनी यावेळी केली. मुंडेंनी असाही आरोप केला की या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर आरोपी विजय पवार याच्या माणसांकडून, याच्या समर्थकांकडून पीडितेच्या घरच्यांना हे प्रकरण दाबण्यासाठी जवळपास वीस एक फोन केल्याचंही बोललं जातं. तसेच या प्रकरणाचा तपास महिला I P S अधिकाऱ्याच्या मार्फत एस I T गठीत करून करण्यात यावा अशी मागणी देखील मुंडेंनी या प्रकरणी केली.